हं? शांते गेली नाही बापा? मी तर मनाई नाही केलो, जाय म्हटलो बा. हा सकाळी तर मोठा तणक्यानं बोलत होती, हा जातो अं, जंगल कॅम्पिंगले. आता काऊन काऊन गेली नाही मग, काऊन नाही गेली? हा
उद्या जाऊ ना, उद्या जाऊ. आज आता ते इंदिरा ठेल्यावर गेले तर तिथं बोर्ड गिड्ड मारून देईन म्हणे का दो उद्यापासून दोन चार दिवस बा बंद राहीन, याच्यासाठी उद्याच ठरवलं. उद्या जाऊ आम्ही, उद्या उद्या हो दुपारी दोन दोन वाजता जाऊ, दोन दोनच्या पहिलेच.
असं आता उद्याच आहे काय? चाल बुवा ठीक आहे, अजून एक दिवस भेटते बा तुझ्या हातचं खावाले जेवाले. बरं मग गोल्या तिकडून सुनबाईच्या गावाला जाईन का मग? सुनबाई उद्या सकाळी येऊन जाईन मग नाही?
आता म्या म्हटलं जात नाही तर तोय म्हणे मी नाही जात म्हणे, मग गौरीले घेवाले मी उद्याच जाईन म्हणे, मग तर उद्याच जाईन तो, मग मी इकडे जाईन तो कामावूनच तिकडूनच तिच्या घरी जाईन आणि उद्याच्या उद्याच येऊन जाऊ म्हणे मग आम्ही दोघे जण संध्याकाळपर्यंत.
हो मग गोल्या इकडेच येईन आज.
हो गोल्या घरीच येईन आज आता.
चाल ठीक आहे, नाही गेली तर बरंच झालं. आता उद्या जाण मग, उद्या मग दोन तीन दिवसानं म्हणजे सोमवाराकडे वापस येऊन जाण काय?
हो उद्या जाईन हो, सोमवार मंगळवाराकडे वापस येऊन जाऊ.
ठीक आहे ठीक आहे, मांड मग चहा मांड मस्त दोन कप.
काय एक कप पेता पेता आता दोन कपावर आले का तुम्ही? आता दोन कप मांडू काय? दोन तोंड आहे का तुम्हाला? दोन कप चहा प्यान.
तर एक कप तुझ्यासाठी म्हणतो ना शांती, दोघंही बसून पिऊ मस्त चहा संग. मग मांड दोन कप चहा मस्त, एक कप तुझ्यासाठी आणि एक कप माझ्यासाठी. मांड बरं.
हम्म ठीक आहे. चहाच्या टायमालेच फक्त माई फिकर येते, माई आठवण येते तुम्हाला, बाकीच्या टायमाले नाही येत माई आठवण. की ये बा ताटाले ताट लावून संग मग जीव म्हणून. हम्म फक्त चहासाठीच होय काय? एक कप दोन कप मांड.
मांड ना बा शांती, मांड चहा मांड ना पटकन, काय जास्त बोलतो गड्या.
बरं बरं ठीक आहे मानतो. आता यायचा येवाचा टाइम झाला, आता येतीनच हे घरी. आल्याबरोबर तसंच विचारतील, धुतले का माझे कपडे, केले का माझे कपडे इस्त्री, धुतले बाबा कपडे तू धुवून टाकले. पण काय करू मी, का यायचं जाणं रुकून जाईन. आता मी उलट सीधं बोलन तर मी अजून वाईट होईन, अजून यायच्या मनात माविषयी वाईटपणा निर्माण होईल. असं काही मला करा लागन का साप भी मर जाय और लाठी भी ना टूटे. पण काय करू काय करू, काय सुचून नाही राहिलं गड्या, काय सुचून नाही राहिलं. बुढी तिकडे मस्त तयारी करून राहिली असन, ते खुश झाली. हा मी काय करू का यायचं जाणं थांबन, मला काही लेणं देणं नाही, ते जाय बुढा बुढी. पण याय ना कायले जावा काम धंदे सोडून. ना पोरीच्या शाळेची फीस भरायची आहे, हे आहे, ते आहे, समजत नाही. चालले मायनं म्हणलं तिथं चाल, तिथं चालले. मागच्या वेळेने बी तयार होतच होते जायला, तर मॅच मना केलं म्हणून गेले नाही, तर तिनं नेलं. तिचा हिरस आता यायले सुटला, तर यायले वाटते का मी नेतो. पण मलाच काही ना काही करा लागन आता, अंदरुनी काम करा लागन मला, का त्याला समजलं नाही पाहिजे आणि अपने आप त्यानं जाणं थांबवलं पाहिजे.
आई.
काय आता काय म्हणतो? आले बरोबर दप्तर फेकलं, कपडे बदलले आणि बाहेर चालली गेली खेळाले. हा आले बरोबर थोडासा हातपाय धुवा साजरे, शांतपणे बसा आणि मग जरासा नाश्ता पाणी काही खाऊन खेळून घ्यावा आणि मग जावा खेळाले. हा बिलकुल ऐकून नाही राहिली ना राधा, तू बिलकुल ऐकून नाही राहिली आता. आले बरोबर बाहेर खेळायला जातो.
आई आज आमच्या शाळेमध्ये कोणी आमच्या क्लासमध्ये माझ्या क्लासमध्ये एका पोरीनं कोणी आई पोट दुखात.
आता नको सांगू मला शाळेच्या गोष्टी, आले बरोबर सांगत नाही ना काही नाही ना. पहिले खेळायला जाता खेळून घेतं ना, आता काय नको सांगू मला.
आई ऐक ना, आज कनी आमच्या क्लासमध्ये ना एका पोरीनं पोट दुखाचं नाटकच केलं होतं.
काय हो, काही बोलतो काय हो राधा? पोट दुखाचं नाटक कोणी करते काय? हा खरं खरं दुखत असेल बिचारीचं पोट आणि तू म्हणतो नाटक करत होती.
नाही ना आई, खरोखरच ते नाटकच करत होती घरी जावासाठी, तिला घरी जायचं होतं आणि मग कनी ते पोट दुखाचं नाटक करत होती. आम्हाला पहिलेच म्हणे पा म्हणे मी घरी जाऊन दाखवतो म्हणे, आम्ही म्हणू दोघी तिघी आम्ही तुला सुट्टीच नाही देत म्हणून मॅडम म्हणून. तर आई तिनं कोणी पोट दुखाचं नाटक केलं, आ पोट दुखते, आ पोट दुखते मॅडम, पोट दुखते मॅडम, पोट दुखते मॅडम अशी करे. मग मॅडम न कोणी म्हणलं जाय घरी, म्हणले जाय जाय घरी जाय, गोळी घे जो आणि झोपून राहायचो असं म्हटलं मॅडम. मग ते चालली गेली आई घरी. असं नाटक केलं होतं तिनं घरी जायसाठी पोट दुखाचं.
<laughs> माय बाई एवढी नाटकी पोरगी आतापासूनच? बापा बापा. मग गेली घरी? कायच्यासाठी जायचं होतं बापा तिले घरी?
आई तिची आई कधी कामाला गेली होती, तिची आई बाबा दोघे कामाला गेले होते आणि मग कधी तिच्या घरी नळ येत होता आणि तिच्या घरी पाणीच नव्हतं, चार वाजता नळ येते तिच्या घरी, तर पाणी भरायला गेली होती आई ते.
माय बाई बऱ्याच पोरी आहे आणि ते माय बाप बी बरेच आहे. हा कामाला गेले ना पोरगी गेली पाणी भराले. हा कोणी होतं नाही का दुसरं घरी बापा? बरं तुला भूक नाही लागली का आज?
लागली नाही ते ना, देन मला काहीतरी देन मला खावाले.
आता भूक सुटली का तुला मी म्हटली तेव्हा? आतापर्यंत नाही लागली होती. बरं आता खेळून आली ना तू, जा हात पाय तोंड धुई आणि बस आणि देतो मग तुले चहा बनवतो. आता ते बाबा बी येतील, चहा बनवतो, चहा पोळी खाजो. आयडिया हम्म आली रे आली, आली रे आली. हम्म आली मले आयडिया, आली मले आयडिया. आता पाय येईल जाऊ देतो काय बुढी संग, जाऊच नाही ते बुढी संग. जा म्हणा एकटे नाही एकटे जातच नाही बुढा बुढी. हे नेतीन तेव्हा जातीन ते दोघं, नाही तर जातच नाही बुढा बुढी ना जातीन बी तर हरपून येतीन. सारे जिंदगी भर येतच कटकट निघून जाईन मायवालं, तिथं हरपले तिकडे भटकले भेटलेच नाही तर. <laughs> ते आयडिया आली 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 आयडिया आयडिया आयडिया. हा लय टेन्शन मध्ये होती मी.
शोभा काय झालं? काय त्या टेन्शन मध्ये होती तू? हसून राहिली तोंडानं, तोंडावर हसू आहे ना, टेन्शन मध्ये होती म्हणून राहिली. हा
मग आले का तुम्ही? या या, मी तुमची वाटच पाहून राहिली होती. हे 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 टेन्शन मध्ये होती का बा एवढा उशीर झाला आज, पंधरा अर्धा घंटा जास्त उशीर झाला तुम्हाला का बा, काऊन नाही आले राधाचे बाबा? हे टेन्शन मध्ये होती मी. हा आता आले तर बरं लागलं बा. या
हम्म आजपर्यंत तर नाही टेन्शन घेतलं शोभा तू. मी एक घंटाही उशिरा येत होतो तरी हा स्वयंपाक गिपाक करून तयार राहत होता. हा कधी कधी खाऊन जेवून बी घेत होती. आज कसं काय टेन्शन घेतलं तू ना माया, अर्धाच घंटा लेट झालं होतं.
अ- अ, काही नाही हो, मला तुमची किंमत कळाली, मला तुमची किंमत समजली की माझ्या जीवनामध्ये तुमची किती किंमत आहे, किती मोठी किंमत आहे माझ्या जीवनामध्ये तुमची. तर मला काळजी नाही करू मी तुमची, म्हणून म्हणून मी काळजी करत होती तुमची. आणा ते बॅग ठेवतो आणि चहा मांडतो. हं?
हम्म आता कळली का बा माझी किंमत? बरं झालं बा टाइम राहता माझी किंमत तुला समजली. हा नाही तर बस अर्धी जिंदगी तर निघलीच होती, अजून अर्धी जिंदगी निघत होती तशीच. घे आणि काय म्हणते माय तीन चार ड्रेस धुतली, इस्त्री करून ठेवली?
धुवून ना वाळू टाकले, इस्त्री करायचे आहे. आता इस्त्री करण, आता स्वयंपाक झाले म्हणजे जेवण खावणं झाले म्हणजे इस्त्री करण.
करते लवकर इस्त्री कर. अजून अजून तुला लय तयारी करायची आणि उद्या सकाळी लवकर उठजो. थोडंसं धापोडे गिपोडे काही करून देजो जराशे आलूचे पराठे गी. हम्म काही नाही काही तर दिवसभर तरी आम्हाला पुरलं पाहिजे, दिवसभर ना रातच्यासाठी. आता पावसाळा आहे तर काही खराब होणार नाही. मग आम्ही उद्या सकाळीच तिथे पंढरपूरला पोहोचल्यावरच डायरेक्ट आम्ही काही जेवण करण.
हो करतो ना. आता मी तुमचे कपडे धु- धुतले बा, पुरे कपडे धुतले, पाण्यात ओली हो हो कपडे धुतले मी. हा पुरी ओली झाली होती मी तुमचे कपडे धुता धुता. आता पहा, आता स्वयंपाक बी, आता चहा मांडतो, चहा पिऊन स्वयंपाक करतो, मग तुमचे कपडे इस्त्री करतो आणि मग ते उद्याच्या नाश्त्याची तयारी करतो. उद्या सकाळी उठा लागून ते सगळं करतो बापा. थकून तर खूप गेली हो राधाचे बाबा, काय करू आता. तुम्ही गेले म्हणजे मग तर मला आरामच आहे मग.
आता कर ना शोभा, आता एक दिवस मग आराम करजो. मग मग मी नाही, मग मग राधा ना तू, मग एवढे कामही नाही मग.
हो ना, करून तर राहिली बापा, थक दमासून गेली माझ्या तर डोकं दुखून राहिलं. आता चहा बनवतो मस्त अद्रक टाकून, बसून जाईन तर बसून जाईन डोकं. आता करतो मी आता.
कर तू चहा तोपर्यंत मी आई बाबाला भेटून येतो, त्याची काय तयारी झाली नाही झाली. हं?
चहा पिऊनच जा ना आता, आताच आताच आले ना आता. बॅग ठेवा, हातपाय धुवा, चहा प्या आणि मग जा.
बरं बरं तू या मतानं ठीक आहे, चहा पिऊन जातो. थोडं थोडं बायकाचं ऐका बी लागते, नाही तर म्हणून का माय बिलकुलच नाही ऐकत काय. चहा पिऊन लवकर बनव शोभा चहा.
हो लवकर बनवतो, डोकं तर लय दुखून राहिलं पण बनवतो मी लवकर, तुम्ही हातपाय धुवा ते.
पैसे पैसे तर महापाशी दोन एक हजारच रुपये आहे कुसुम मापाशी, तर जास्त नाही आहे मापाशी, दोन एक हजार आहे. होईन का तेवढ्या तिघाचं जाणून येणं, तिथं आपल्याला खावा पिवा बी लागन अजून. हं?
माझ्याजवळ आहे ना, माझ्याजवळ आहे पैसे दहा हजार आहे. मी दहा हजार काढून घेईन. उद्या जाता जाता पहिले आपण बँकेत जाऊ, मी तिथून पैसे काढून घेईन आणि अर्धे तुमच्या पाशी ठेव जा, अर्धे मापाशी ठेवून अर्धे शांतुल्या पाशी देईन. असे अर्धे अर्धे करून तिघाही पाशी दहा हजार रुपये घेऊन चाललो जाऊ. हं?
बरं मग ठीक आहे बा, तुझ्या जवळ ते हप्त्याचेच होय काय तुझे वृद्धाचे ते भेटलेले तेच होय का दहा हजार रुपये जमा झाले?
मग कोणते तेच मी काढलेच काढले, काढतोच काढले मी. आता कामच नाही पडत मला ना, काढतच नाही मी, राहते पडले तिथं येते त्या बँकेतून काढतो ना दुसऱ्या बँकेत मध्ये टाकून देतो. मग असं काम पडते, असं असं कुठं आलं गेलं म्हणजे का नाही मग असे काम पडते पैसे म्हणून. आणि आपल्याला वापरायला बसलं तर पुरेचे पुरेच आपल्याला नपूर पडते, कमी पडते, जेवढे असले ना तेवढे बी कमी पडते. म्हणून मी माये का पैसे काही काढत नाही.
हम्म चांगलं ठीक आहे, होऊन जाते, चांगली यात्रा होऊन जाते.
हो आणि तुमचे किती क- म्हणजे एकच धोतर न सदरा घेतो नाही?
ते कुंभमेळ्यासारखे लय मोठे कपडे नको घेऊ बा. कुंभमेळ्यात घेतलो गेलो होतो, दोन दोन ड्रेस घेतली, बॅग वार वागवा लागले. काही नको घेऊ कपडे गिपडे, ह्याच कपड्यावर चाल बस. आपलं मन साफ असलं का झालं, मन साफ ठेव, बरोबर देव पावते. काही घेऊ नको जास्त, काही नाही, खावा पिवाच्या चिजा घे फक्त, आणि बाकी काही जास्त घेऊ नको. आणि एक दोन काही कपडे घेऊन घे, काही पुसा पासाले, काही का हात गीत पुसाले काम पडते. काही कपडे बॅग भरून घेऊ नको काही जास्तीचे.
तुम्हाला समजते काही? तिथं डुबकी मारा लागन आपल्याला. एवढे दूर पंढरपूरले जाऊ आणि डुबकी नाही मारू काय फायदा मग? डुबकी मारू पुरे कपडे ओले होईन तर कपडे बदलावा नाही लागन काय? एक एक तरी घ्यावा लागन. एक तुमची धोतीनं सदरा घेतो, एक माई साडीनं परकर ब्लाऊज घेऊन घेतो, होऊन जाते. शांतूला घेईन त्याचा एखादा ड्रेस.
हा ठीक आहे, घेऊन घे, एक एक घेऊन घे, जास्त नको घेऊ. आई बाबा.
अरे ये ना शांतुला, ये ये. आला काय ड्युटीहून?
हो आई, आलो ड्युटीवरून. म्हटलं तुमची काय तयारी काय नाही तर पाहून येतो म्हटलं जरासं.
बस चहा आणतो त्यासाठी.
नाही नाही आई, चहा नको. शोभानं मांडला होता चहा आल्याबरोबर, शोभानं चहा मांडला तर चहा पिऊन आलो मी. चहा गिराव दे नको देऊ. अं, काय काय तयारी केली मग तुम्ही सांगा ते.
तयारी काय करायला लागते? यायचं एक धोतर सदरा आणि माय एक साडी परकरणं ब्लाऊज एवढं घेऊन घेतो, आणि काही पापड गिपड घेऊन घेतो घेऊन घेतो तहून खावा पिवाचे. आणि पोहा हाय ठेवला तर चिवडा बनवून घेतो थोडा थोडा, आपल्याला पोटाले आधार होईन जरासा. मग दुसरं काय?
हो बरोबर आहे आई. आता जास्त एक एक ड्रेस एक एक सदरा घेऊन घ्या, होऊन जाते. आणि ते अं, शोभाई तर बनवून राहिली पापड, उद्या आलूचे पराठे मेथीचे पराठे असं बनवून ते, तर जास्त काही नको घेतो.
नाही जास्त काही नाही घेत मी, थोडासा चिवडा घेईन आणि बस. शांतुल्या मी काय म्हणतो, उद्या आपण घरून निघू का नाही तर डायरेक्ट पहिले जाता जाऊन बँकेत चालतो बा पहिले महावाल्या. मी त्याच्यातून पैसे काढून घेईन दहा हजार रुपये आणि मग तेच कामी पडन आपल्याला. अर्धे तुझ्याजवळ ठेवजो, अर्धे यायच्याजवळ ठेवून, अर्धे माझ्याजवळ ठेवून. याच्याजवळ तर त्या बाबाजवळ तर पैसेच नाही आहे. आता पेरणी डारणी झाली तर याच्याजवळ काही वाचले नाही पैसे, आता तेच काढा लागन बापा मला महिन्याचे.
कायले आई तुझे पैसे काढतो, तुझे राहू दे तसेच्या तसे. हाय मापाशी पैसे, हाय मापाशी पैसे, मी मी लावतो पुरे पैसे. आता मीच ह्या वेळनं आई बाबा, ह्या वेळनं मी तुम्हाला तीर्थयात्रा करवतो, पंढरपूरची यात्रा मी करवतो मा पैशानं. हो तुमचे पैसे जराशी काढायचे गरज नाही बाबा. तुम तुमच्यापाशी काय दोन हजार आहे म्हणतात ते तुमच्या घरीच ठेवा, एकही पैसा तुम्ही देऊ नका. खर्चाले काय लागते मी देईन, आणि तिकटीले पाण्याले आपल्याला खावा पिवाले मी हाव, सगळं मी करतो. तुझे पैसे राहू दे शांतुल्या, आहे ना तुझ्या आईपाशी, तुझे पैसे राहू दे, कामी पडते कामी पडते, लेकरं बारा आहे, हा काही कामी पडते, तू नको खर्च करू तुझ्या पैसा, राहू दे आहे तर. बाबा तुम्ही काळजी करू नका, दहा तारखेला अजून मा पगार येतेच. हो ते पैसे मी लागत तर साठवून ठेवन मग. आता आहे ना शिल्लकचे मापाशी पैसे, तर चला. असं असं शिल्लकचे आहे का मग, ठीक आहे बा.
आई चल चाललो मी.
हो थांब, या डब्बा घे. हा चाललो मी चाललो मी, डब्बा नाही नेत.
डब्बा नाही नेत नाही आज. आता आता अर्धा अर्धा दिवस काम करतो मी आणि दोन एक वाजता मी जातो गौरीच्या घरी. तिथंच गौरीच्या घरी जेवून घेईन. आता डब्बा कायले नेऊ मी, डब्बा नाही नेत मी. दोन एक वाजता चाललो जाईन मी गौरीच्या घरी.
असं असं होय काय तुया? तिकडून तिकडेच चालला जाशील नाही तर मग राहशील का मग आज रातभर तिथं? राहून जाजो रातभर, उद्या येजो.
अह रात घेत नाही मी आई, आता राहत नाही मी. आता जातो थोडासा बसतो, एक दोन घंटा बसतो आणि बस सहा वाजता तिथून निघालो का आपल्या घरी येऊन जातो मी.
अरे नाही होणार येणं जाणं एवढ्या दूरचं, आणि पाण्या पावसाचे दिवस आहे. हा आता सहा वाजताच अंधार होऊन जाते आणि त्याच्यात पाणी आलं तर मग काय करशील? लेकरू संग आहे ते पोटशी आहे. हा नको रिक्षा घेऊच नको, चांगला आरामानं जाय, चांगला मस्त शान शौकीन असा चांगला शान जवायासारखा जाय, हुडहुड नको जाऊ.
काय हे हुड हुड काय होय, हे काय बोलताय तू?
हो ते मी बरोबर बोलतो. चांगला आरामानं जाय पद्धतशीर, एक रात्र आहे आणि उद्या सकाळी येऊन जातो. आज आता आम्ही आज आम्ही जंगल कॅम्पिंगला चाललो जातो. हं? ते बाबा आहे घरी.
ठीक आहे आई, तुझ्या मतानं तुया मी तुझ्या म्हणण्याच्या विरोधात मी जात नाही, राहून जाईन बस.
हो पण सकाळी व काय चालला जाजो, आता डब्बा नेऊन नाही राहिला, सकाळी व काय चालला जाजो. हं?
हो हो ठीक आहे.
आता चल बाई, आता स्वयंपाक करतो, आता चाई करतो आणि रात्री चाई करतो. या नाही टिफिन नाही नेला, हेच होते गोल्याच्या बाबाले. आता जावं लागन. आता काय कोण कोण तयार झालं आणि कोण कोण तयार होते तर काय माहित. Rain camping rain camping.
झालं शोभा, झालं सगळं? पॅक कर एका बॅगमध्ये सगळं फटाफट.
हो झालं, करतो. डोकं तर रातपासून दुखून राहिलं. करतो आता करतो.
शोभा शोभा काय झालं? शोभा शोभा काय झालं तुला? शोभा डोळे खोल, डोळेच लावून घेतले शोभा.
बाबा काय झालं आईले? धडकन पडल्यासारखा आवाज आला. आई पडली काय?
हो बेटा राधा, बोलता बोलताच पडून गेली. जा आजीला आजोबाले बोलव पटकन, जा पटकन आजी आजोबाले बोलव ना.
हो तुम्ही मग पाणी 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 द्या आईले, पाणी द्या. मी लवकर आजीला आजोबाले बोलावतो. आजी आजोबा.
शोभा शोभा उठ ना शोभा. शोभा काय झालं तुला? शोभा डोकं दुखते डोकं दुखते करून राहिली होती रातपासून. शोभा
काय झालं रे शांतुला? काय झालं रे शोभाले? काऊन काऊन अशी खाली काऊन अशी झोपली आहे?
आई चार वाजतापासून उठली आणि हे बनव ते बनव हे न्या ते न्या करून राहिली. मी म्हटलं आता तिला सगळं म्हटलं बॅग मध्ये पॅक कर म्हटलं सगळं, तर हो म्हणलं पलटली जावाले तर धडकन खाली पडली आई, डोक्याच्या भारावरच पडली, डोळ्याच लावून घेतली आई. काय झालं काय माहित.
असं एका एकी काय झालं बाप्पा? चल उचल दवाखान्यात घेऊन चल. काही म्हणे की नाही का रात्री घेतली काही तब्येत गिब्येत काही खराब काही होतं का असं?
हो, अं, रातपासूनच डोकं दुखते डोकं दुखते करत होती. अं, रात्री झोपताना बी डोकं दुखते डोकं दुखते, राधाले दाबून मागितलं आणि आता सकाळीच बी डोकं दुखते डोकं दुखते करून राहिली आणि करूनच राहिली. आपली जावाची तयारी डोकं दुखते करून राहिली ना करूनच राहिली.
अरे बापरे, डोकं दुखत होतं का तिचं? उचल पटकन, चल चल पटकन, चल पटकन वय गाडीवर बसो, गाडीवर म्हणतात मी तिला घेऊन बसतो मागं आणि चल पटकन दवाखान्यात घेऊन बापा.
हो हो आई, दवाखान्यातच नेवा लागन पटकन, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आ कोण असं केलं आणि बस डोळेच लावून घेतले. चल तुला घेऊन, तू इले घेऊन बस, तू मधात बसो इले आणि तू मागं बस धरून बस, चल पटकन दवाखान्यात.
आणि तुम्ही घरीच राहा हा, राधाले पहा राधाजवळ, आम्ही दवाखान्यात घेऊन जातो, मग तुम्हाला फोन करतो काय आहे काय नाही तर. हं?
हो जा पटकन शांतुले, उचल पटकन सुन पाहिजे, जा पटकन घेऊन जा, मी हाव घरी. काय झालं डॉक्टर साहेब, काय झालं? अशी धाडकन पडली, रात्रीपासून डोकं दुखत होतं तिचं, अं, सकाळीच डोकं दुखत होतं, सकाळी चार वाजता उठली, कामं करत होती, स्वयंपाक हे ते करत होती, तर अं, पडल्याबरोबर आ असं केलं आणि डोळेच बंद केले होते. काय झालं? काही प्रॉब्लेम, मेजर प्रॉब्लेम आहे का डॉक्टर साहेब काही? हे बघा, बिलकुल तुम्ही घाबरू नका, काही प्रॉब्लेम नाही त्यांना, एकदम नॉर्मल आहेत त्या. आणि त्यांनी डोळे का लावले होते? त्या पडल्या ना, पडल्या त्यामुळे त्यांनी डोळे लावून घेतले होते, बाकी त्यांना काही प्रॉब्लेम नाही, एकदम नॉर्मल आहे त्या, ठणठणान आहे.
ठणठणीत आहे डॉक्टर साहेब? मग पडली काऊन होती ते? आणि डोकसं दुखते ते, डोकसं दुखते काऊन करते मग? ठणठणीत आहे म्हणता तुम्ही तर, मग एवढी धाडकन पडली काऊन ते?
मावशीबाई ते असं आहे, त्यांना थोडंसं डोकं दुखलं असेल त्यांचं आणि थोडं त्यांना चक्कर आल्यासारखं वाटलं असणार आणि त्या <laughs> लोडकून गेल्या, असं झालं ते मावशीबाई. तसं काही प्रॉब्लेम नाही त्यांना, मी दवाई देतो मी, अं, आणि तीन दिवसांनी दाखवायला आणायचं. थोडीशी कमजोरी आहे त्यांना, त्यासाठी मी टॉनिक देतो आणि डोकेदुखीसाठी मी दवाई देतो, त्या त्यांना तीन दिवस द्या आणि तीन दिवसानंतर दाखवायला घेऊन या. नॉर्मल आहे म्हणता डॉक्टर साहेब, ठणठणीत आहे म्हणता, आणि दवाई कायले देता मग? आणि तीन दिवसांना अजून दाखवायला आणतो म्हणता. हो, तसं बेहोशी नाही आलती त्यांना, बेहोश नाही आहेत त्या, असा कोणता मोठा प्रॉब्लेम नाही आहे, फक्त डोकं दुखण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी म्हणत आहे मी. आणि तीन दिवसांनी मी तुम्हाला का बोलवत आहे? प्रिपरेशनसाठी, बस कन्फर्मेशनसाठी. मग आता घरी घेऊन जाऊ शकतो काय? हो घेऊन जा, घरी घेऊन जा, दवाई व्यवस्थित द्या, तीन टाइम दोन टाइमची, जेव्हा डोकं दुखलं तेव्हा दवाई घ्यायची आणि टॉनिक देतो मी दोन टाइमची, जेवल्यानंतर टॉनिक घ्यायची आणि बस तीन दिवसांनी दाखवायला आणायचं, बस काही प्रॉब्लेम नाही, ठीक होऊन जाते एकदम ठणठणीत कडक. ठीक आहे डॉक्टर साहेब.